बघा एवढ्या गर्दीत सुद्धा ताईला फॅन भेटायला आले तर एवढ्या मोठे आमचे ताई झाले त्या खरंच.
गर्दीतनं जात ना दादा म्हणलं ताई आम्ही तुमचा व्हिडिओ बघतोय, भारी वाटलं की बाबा आपली पण कोणतरी व्हिडिओ बघतोय या आणि ती आपल्याला गाठ पडल्यानंतर ना आपल्या मनाला पण बरं वाटतंय.
नाही एकदम भारी वाटलं खरंच.
हाय, तुला कसं वाटलं सांग बरं?
कुठंतरी आपली ओळख आहे असं वाटायला लागले आता ह्या दादांना बघून खरंच बरं का. तुम्ही कुठल्या गावचा आहे?
हाय वय. तर बघा ती श्रीगोंदा गावचं आहे ते तिथनं आपला व्हिडिओ बघते ती.
श्रीगोंद्याचे. मग कसं वाटतं आमचं व्हिडिओ?
झाली सगळी तयारी, निघालो इथनं. आता वाजले ते साडेबारा. पंढरपूरमध्ये जास्त तर तरी दीड वाजतेल्याच, कारण की अजून निघोस तर करूस तर काय दहा वीस मिनिटं जाते ती या. कुणाचं उरकलंय कुणाचं नाही. माझं तर उरकलंय या, ताईचं पण उरकलंय है का नाही ताई? हा, तर आता सगळ्यांचं झालं की निघायचं आहे. तिथनं अजून गाडी गावती कशी डायरेक्ट गावती का सोलापूरपर्यंत जावं लागतंय ही माहिती नाही, पण ह्यांनी म्हणते तर पंढरपूरमधनं डायरेक्ट गाडी आहे, तर जायचं बघा. निघालूया. झालं दाजीचं पण इकडं शर्ट घालायला लागले तर झालं का नाही?
झालं, चला चला.
आ चला, गाडी कोण चालू करायचं ग? चालत जायचं.
गाडीला ड्रायव्हर आहे तर आहे ती आज ते बाबा ते दिनू दादा झोपले तर काय आपल्या घरचा लेकरांना रातचा ताप होतोय, पण सांगून उपयोग नाही.
तर बादशा आले तर बादशा दोन आले तर दोन बादशा आता घेऊन चालले तर आपल्यासाठी लेकरांना.
आता ते आपल्याला पंढरपूरला सोडायची आणि माघारी यायची
मग पंढरपूर ना आम्ही तिथनं जाणार आणि अजून ते आम्हाला परत आलो लवकर तर आम्ही येईनच कशानं तर आहे का ना स्टँड पर्यंत.
नाही. स्टँड पर्यंत येतो, स्टँडला अजून गाड्या बोलावं लागते ते परत.
हा
मग काय आपला दादून भाचा आला तरी बी चालतंय किंवा दोन भाचं बी येते परत फोन केलं, दोन गाड्या लागणारच आहे ती यायला.
काय अडचण नाही. तर तुमचं सगळ्यांचं ऐकलं, तुम्ही सगळी म्हणला होता काही तर ताई दाजी संग जा, तर निघाली दाजी संग.
आणि सगळ्यात मेन बघा हे बघा कधी तयार झाली.
ती तयार होऊन बसलं या लवकर. चला म्हणतंय का व्हायचं तुमचं उरका लवकर.
चला चला.
तर चला बहिणीनो जाऊया पुढं. तर आलो बरं का, आताच पोहोचलोय, अजून काय मंदिरापर्यंत गेलो नाही. आ, इकडे हे आहे तर पुढं ताईला धरून शिना घेऊन चालले तर आम्ही दोघी पण हाय. भाऊजी काय मागं थांबल्या तर या इकडं काय जु म्हणजे काय बाय गावच्या ज्योती चालले ते आज, काय बाय उद्या जाते त्या. तर चला आपण पण आपला कार्यक्रम घेऊया करून.
बघा तुळजापुरात समोर आता देवळ आहे, चाललोय दर्शन करायला.
गर्दी तर एवढी आहे म्हणता, मुलकाची गर्दी आहे.
गर्दी देवा समोर दिसते आता कशी रांग लागली आहे, आत कधी जायचो आणि कधी बाहेर यायचो.
सकाळच्या आम्ही किती वाजता पोहोचलो इथं?
बरोबर आपण साडेपाच ला पोचलोय.
साडेपाच ला पोहोचलोय आपण इथं. आणि दिवस एकदम उगवायला आणि देवाचं दर्शन घ्यायला गाठ पडतीय. तर गर्दीत ना का होईना आपल्याला जाऊन शिना परडी ही घ्यायची, सगळं काय असेल ते नीटनीटकं करायचं आहे आपल्याला. होय.
तुमच्या सगळ्याच ऐकून तुमच्या कविता ताईला आलोय घेऊन. बघू आता इथं गर्दी आहे, आपल्याला देवदर्शन एकदम व्यवस्थित करायचं आहे. आता इथं बघा गर्दी तर भरपूर आहे, माणसाला माणसं खेटून आहे, कुठं आत जायचं कुठनं बाहेर निघायचं काय समजत नाही.
तर आलोय बघा एकदम असं मंदिराच्या बाहेर आहे, अजून काय आपण आत गेलो नाही.
बोल भवानी माता की जय, बोल तुळजापूर माता की जय. आई राधा उदय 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 सदानंदीचा उदय वास. ओम सदानंदी शरण्य त्र्यंबके नारायण नमोस्तुते, दुर्गा शरण्य नारायण नमोस्तुते. अयम कुशलवर्तते वर्तते कुशलवर्तते वर्तते. बोल भवानी माता की जय. अयम कुशलवर्तते आई राधा उदय उदय सदानंदीचा उदय उदय. बोल भवानी माता की जय, बोल तुळजापूर माता की जय. ओझं उतरलं का? उतरलं म्हणा बरं का. हा, ओझं उतरलं, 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 हा, ओझं उतरलं का? आता बरोबर सांगायचं की माझे आबासाहेब साळुंके म्हणा, आबासाहेब साळुंके.
तर घेतली बघा परडी, निघालोय घरला. परडी घेतली का नाही?
होय होय, घेतली की आणखी.
तर गर्दी आहे बघा भरपूर आहे, तुम्हाला दिसते सगळं बघल तिकडं माणसंच माणसं आहे ती. आणि आता निघालोय घरला.
आई राधा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय.
झालं बघा सगळं व्यवस्थित पार पडलं. आपल्याला परडीचा मान ताईनं घेतलाय, म्हणजे ताई थोरले ते मानानं त्यांचाच मान आहे. मी काय तसं म्हणत नाही, आप आमच्या दोघीत काय आणि त्यांच्याकडे काय, मी तसं म्हणणार नाही बरं का. मी बोलून गेली ताईकडे आली, पण आमच्या इथे बरं का एकदम भारी असं वाटलं. आता चाललोय, झालंय देवदर्शन, मस्त असं वाटायला लागलंय बघा. सगळं गर्दी अशी राहते बघा कसली. बघा एवढ्या गर्दीत सुद्धा ताईला फॅन भेटायला आले तर एवढ्या मोठ्या आमच्या ताई झाले त्या. खरंच
गर्दीतनं जात ना दादा म्हणलं ताई आम्ही तुमचा व्हिडिओ बघतोय, भारी वाटलं की बाबा आपली पण कोणतरी व्हिडिओ बघतोय आणि ती आपल्याला गाठ पडल्यानंतर ना आपल्या मनाला पण बरं वाटतंय.
नाही एकदम भारी वाटलं खरंच.
हाय, तुला कसं वाटलं सांग बरं?
कुठंतरी आपली ओळख आहे असं वाटायला लागलंय आता ह्या दादांना बघून खरंच बरं का. तुम्ही कुठल्या गावचा आहे?
आम्ही श्रीवंदा.
हाय वय तर बघा ती श्रीगोंदा गावचं आहे ते तिथलं आपलं व्हिडिओ बघते ती.
श्रीगोंद्याचे.
हा व्हिडिओ युट्यूबला बघितलाय, त्यांचे व्हिडिओ बघतो.
मग कसं वाटतं
चांगले वाटते.
हा
आपलं घर परत
हो. तर बघा काय कसं आहे, कुठं कुठपर्यंत जायला आपण सांगता येत नाही. जे आपल्याला कमी म्हणणारी त्यांना ही आज उदाहरण घ्यायचंय, खरंच घेण्याचं आहे.
उदाहरण घेण्याजोगं आहे आणि ती पण आपल्या तुळजाभवानीच्या दारात.
खरंच साक्षात देवीनच काहीतरी असे आमची क्षणाची एक भेटच करून दिली त्यांच्या बरोबर. भारी वाटलं बरं का, खरंच भारी वाटलं. श्रीगोंदा म्हणले ना ते, इतक्या लांबून ते गाव सुद्धा माहित नाही बरं का मला.
हा श्रीगोंदा
पहिला काय नाही त्यांनी चांगलं सांगत होतं, म्हणजे आम्ही आलो ह्या स्टँडला, ह्या स्टँड स्टँड नाही त्या, त्यामुळे ती सांगते आम्हाला की तिकडं कुठं स्टँड आहे, भाऊजी गेले ते बघायला.
आता काय कर चालू ते इथं इष्ट इष्ट नाही त्या. मग जशी भेट होती काय तर म्हणते मग म्हणलं आपलं साहेब आहे तर काय नाही काय नाही म्हणलं, म्हणून चालू कर म्हणलं.
माझी मी म्हणून पुढं आली.
तर आहे त्या इष्ट इथं आता जायचं झालं सगळं काय असेल ते पार पडले बरं का बहिणीनं. मग आता कटाळा आलाय चालून चालून दमलोया,
कंटाळा येऊ द्या पण एकदम भारी सगळं व्यवस्थित झालं या.
शेवाटा निघून गेला.
हा
मनात असं भीती होती, ती भीती निघून गेली का नाही
गेली की आपण काय झालं सगळं व्यवस्थित पार.
सगळं काय,
मला लय भ्या वाटायला लागले, काय करायचं?
आता कसं वाटायला
कारण की जी परडी होती का नाही आमची सगळ्याची इच्छा होती हिच्यापाशी द्यायची, पण आता काय तरी असते त्या अडचणी. मग असा विचार केला हिच्या हातावर काय माझ्या हातावर काय एकच आहे.
एकच आहे मानलं तर सगळी एकच आहे आणि नाही मानलं तर मग सगळं वेगवेगळं.
फक्त माझी
आता मानायचंच आहे, मानणारच आहे, मानत नाही म्हणून.
हा माझी माझी एक इच्छा आहे, आता ही ताट घरी घेऊन चालली आहे आनंदानं, एकदम एकदम आनंदानं. असंच हिला पोरगा आनंदानं व्हावं, त्याला आडवं घेऊन शिना आम्ही सगळं आमचं सहकुटुंब तुळजा भवानीला
तिथं
परिवार.
सपरिवार आमचं, आम्ही पोराला घेऊन नाही.
सपरिवार
माझी एक इच्छा, एक मुलगी झाली आहे, हिला एक मुलगा झाला की मग हारलंच बघा सगळं. मग आई जगदंबेचा आशीर्वाद भरभराटून मिळाला असं वाटेल मला. सगळ्यांनी तुम्ही पण प्रार्थना करा माझ्या ज्योतीसाठी. तिला एकदा मुलगा झाला की नाही, तिला मस्त मुली मुलाची अपेक्षा नाही, पण माझ्या दिराला मुलाची अपेक्षा मुलगा पाहिजे आहे. कसं असतं जरा एखाद्याच्या विचार जरा आखूड असते तर आहे का नाही, सगळ्याला आहे मग वाटतं की मला पण पाहिजे आहे.
असाव की हो.
नाहीच पण ज्याची त्याला असावंच.
प्रत्येक जण म्हणतो वंशाला दिवा असाव, प्रत्येकाची अपेक्षा असते आणि असावच खरं.
हा अपेक्षा असते
एक मुलगा एक मुलगी पाच झाली. आम्ही मुली करता लय वाट बघितली, आमच्या नशिबात नव्हतं.
सोन्यासारखं पिवळं, पण झाली शेवटी ज्योतीला. <laughs> ज्योतीला झालं म्हणायचं आहे का नाही बहिणीनं.
काय करायचं, आई आपली जायची.
हा आई ही आपलीच आहे ती सगळी, लोक कोण नाही. मी काल पण म्हणले ना आता पण म्हणते, लोक कोणच नसते ती, फक्त लोक आपल्यात फुट पाडत असते ती लोक विचार.
तीच केलंय लोकांनी फूट पाडायचा प्रयत्न केला पण कुठं त्यांना पण यश मिळालं नाही.
हा
आज कुठं तर आम्ही दोघी एक झालो. आता मी ताईला तुळजाभवानीची म्हणजे साक्षी घेऊन सांगितलंय, इथनं पुढं वा कधीच वाईट वागणार नाही म्हणून.
आणि हेतून पुढं वाईट वागायचं नाही, डोळ्यात अश्रू आणायचं नाही, रडायचं नाही. जरी तुझ्या मनाला काय दुःख वाटलं तर तू
ही सगळी लेकरं धरली ना तर आपली जायची, पोरगी बी आपली आणि पोरगं बी आपलं. मी मगाशी सांगले, मग आणलं तर सगळं आहे, नाही मानलं तर काहीच नाही. पण आम्ही तर इथनं पुढं पहिल्यापासूनच, इथनं पुढ्याचा विषय नाही, पहिल्यापासूनच आमच्या इथे म्हणून आम्ही मानत चाललोय. जरी चुकलं तर एखाद्या वेळेस हिलाच म्हणतो, ती सोडून बारकी ती लहान टाकते, ती नकळू आहे ती, त्यांच्याकडे एखादी चुकी होत असती तर आपण सांभाळून घ्यायचं, आपण नाही सांभाळून घ्यायचं तर घ्यायचं कोणी.
तीच करत आली आजपर्यंत,
करू दे काय तर चांगलं घडलं की.
तीच करत आली का नाही बहिणीनं, तीच करते या, सांभाळून घेते, गोपाटून घेते, जीव आहे हिच्यावर म्हणून.
जाऊ द्या, ही घरची भांडणं इथं बोलायचा प्रसंग नाही.
नाही ए नाही नाही
आपण आलोय देवाला,
नाही
भांडणाचा विषय नाही, इथं मुलाचा विषय होता,
भांडणाचा विषय गेला, मुलाचा हाय आज ना उद्या होईल.
मुलाचा विषय आहे.
तू आता देवीला मागणं मागितलंय म्हटल्यावर एक ना एक दिवशी देवी मान्य करल. आज एवढं मोठं भरभरून ताट दिलं तुझ्या हातात म्हटल्यावर एक ना एक दिवशी तिची बी ओटी भरलच, नाही असं नाही.
भरलच. माझी तीच अपेक्षा आहे. मी जसं ही ताट घेऊन चालली
फक्त मनापासून विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे.
तसं माझ्या ज्योतीला झालं का नाही एखादा मुलगा, मग माझं हरलं बघा सगळं, म्हणजे माझं पण हरलं, त्या मामांचं पण सगळं काय असेल चांगलं, म्हणजे त्यांचं
तर
तुम
पण चांगलं वाटेल त्यांना पण,
तिचं बी हे बरं का, आमच्या आई बापाचं बी स्वप्न होतं, हिला एक मुलगी आहे, ती असताना हिला मुलगी होती, एक मुलगा व्हावा त्यांची बी इच्छा आहे आणि आमची बी इच्छा आहे.
ताईंना जशी इच्छा आता. हा एक मुल
आमची पण इच्छा आहे.
कारण आता आमच्या माघारी ह्यांच्यावर बघणार म्हणलं तर कोण नाही, आम्हीच आहे.
कोण
त्यामुळं काही जरी केलं ह्यांनी तर यांना सांभाळून घ्यायचं काम आमचं आहे. आणि मी ह्याच्या अगोदर बी म्हणलं आणि इथनं पुढं बी, फक्त त्यांनी आता इथनं पुढं चुकून हे, कारण कसं आहे मोरचं काय बोलायचं नाही, कारण बोललं की ती शब्दाला शब्द लागतात, त्यापेक्षा ती विषय घ्यायचा नाही. आलो देवाच्या दारात, देवदर्शन मस्त झालं. एवढी गर्दी असून देखील आपल्याला आपली चाहते लोक भेटली, त्यात लय समाधान आहे.
होय, ती एक मात्र समाधान आहे बहिणीनं.
कारण बघा की एवढ्या लाखो लाखाच्या संख्येत माणसं असताना त्या माणसाने
अहो, जिथं मंदिरापाशी गेलो आम्ही तिथं म- पोलीस कर्मचारी होत दादा, ती त्यांनी आम्हाला बघितलं आणि ते म्हणाले ती रजिस्टर आहेत, रजिस्टर होती म्हणते बघा की ताई ती आपल्याला म्हणते ती रजिस्टर आहे ते.
हा तिथं एक आणि आमच्याकडे बघत होतो पण आम्हाला कळलं नाही त्या टायमिंगला.
<laughs> कळलं नाही त्या गर्दीत आम्ही हा कळलं.
आणि जेव्हा त्यांनी रिस्टार म्हणल्यावर त्याच वेळेस आम्हाला कळलं.
पुढं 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 आम्ही चालत राहिलो कारण की गर्दी असल्यामुळे आम्हाला माघारी जाता आलं नाही.
आम्ही चालत चाललो. हा आणि गर्दी असल्यामुळे चालणं राहणारच होतं आमचं.
हा
आम्ही काय इकडं तिकडं एवढं लक्ष गेलं नव्हतं, पण अचानक त्यांनी हसल्यामुळे आम्ही बघितल्यावर त्यांनी जे आमच्याबद्दल बोलले त्यामुळं आम्हाला कळलं की ते हाय ते काय तर बोलते ते.
कळली बाबा. हा तर आपल्याला आता ह्याचा कार्यक्रम घरी करायचा आहे, कसा करायचा कसा नाही हे माहिती नाही.
सगळं घेतलं मित्रांनो आपल्याला, मेवा मिठाई पण घेतले, सगळं व्यवस्थित मेवा ते सगळं घेतलंय.
सगळं सगळं काय असेल ते सगळं घेतलंय.
आता काय नाही घरी जायचंय फक्त.
घरचीच तेवढी लवकर वाट धरायची,
का धरायचे, दोन लेकरं सोडून आलो या तिथं त्यांच्या.
त्यांच्या जीवावर सगळं आलोया.
हा काय असेल ती त्यांच्या.
गुरं ढोरं शेरडं करडं सगळं काय असेल ते त्यांच्या जीवावर, रान घर सगळं काय असेल ते लेकरांच्या जीवावर सोडून आलोय. त्यामुळं होता होईल एवढं घरी जायचं आहे. चला मग.